जिवा शिवाची बैल जोड, जाईल बेगीन आपली पुढं. कौल मोराच्या मानता रडवलं मानता.
मित्रांनो, मी माझ्या शेतामध्ये की नाही भरणीचं काम असलं तर बैलानेच करतोय, कारण बैलानं भरणी चांगली होते आणि जास्त प्रमाणात ऊस पण मोडत नाही. आता काय ऊस मोठा नाही, बारकाच आहे. आता एक दहा पंधरा दिवस झालेले आहे जाऊन, त्यामुळं लवकरच करूया म्हटलो. आणि आता खत टाकणार आहे, भरणी झाल्यानंतर खत टाकणार आहे. पहिल्यांदा नांगरून घेतलेलं आहे साह्याने. सर्जा राजाची जोडी तुम्ही पाहू शकता. चल, हे बघा, हे ना हा एक कुळव मित्रांनो, बघा कुळवच्या सांग सायाने सरी पाडत आहे. असं मध्ये कट्टा हे कुळवून घेतल्यामुळं काय होतं मित्रांनो, ऊसाला पण जरा ताव येतोय. आणि इकडं आपण खत टाकणार आहे आत्ताच, आणि त्यानंतर पाणी, खत टाकल्यानंतर पाणी. आणि त्यामध्ये असा छोटासा बगळा आहे बघा, बगळा बघा, त्याला काही तरी खायला मिळते काय बघतोय ते बघा. जर पाणी शेतामध्ये पाजत असला तर हे असलं बगळं भरपूर येतात. हे बघा, इथं तीन आहेत, एक दोन तीन. अशा प्रकारे आपण मित्रांनो शेतामध्ये भरणी करतोय. सात वाजता चालू केलेलं आहे. आता एक कमीत कमी आपल्याला अजून एक एक तास लागेल काय, अर्धा पाऊण तास लागेल. दमलेले आहेत बैल पण. टिकं काढू दे, टिकं काढायला पाहिजे. होय चल, टिकं वरून घेऊया इकडं.
डौल मोराच्या मानाचा र डौल मानाचा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा, डौल मोराच्या मानाचा र डौल मानाचा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा, डौल मोराच्या मानाचा र डौल मानाचा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा.
मित्रांनो, पूर्ण होप्याची भरणी झालेली आहे, खत टाकून पण झालेलं आहे. खत टाकलं आत्ताच मी आणि याच्यानंतर आता पाणी देणार आहे. कॅनलला पण पाणी आलेलं आहे, आता पाणी सोडणार आपण, दुपारी पाणी देणार.